आज आज छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती आहे आणि हा कार्यक्रम गेले अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये होत असतो आणि शिवसेना हा तिथीनुसार हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी करत असते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना पक्षाची स्थापना केल्यापासून हा शिवजयंती उत्सव हा कार्यक्रम होत असतो. आता आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री म्हणजे आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी देखील आम्हाला ही शिवजयंती प्रत्येक वर्षी आपल्या आपल्या विभागामध्ये जोशाने अतिशय चांगल्या प्रकारे व्हावी आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी आमच्या इथे सुद्धा आज शिवजयंतीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला आमच्या खासदार रवींद्र वायकर साहेब यांच्या सौभाग्यवती मनीषा वायकर वहिनी या ठिकाणी आल्यात आणि त्याचबरोबर या विभागाचे विभाग प्रमुख वैभवदादा भरडकर, दिंडोशीचे विधानसभा स- संघटक संघटक अरुणभाई सुर्वे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि अशा ठिकाणी आमच्या विभागातील प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर आमचे शाखा प्रमुख विलास हुमने, महिला शाखा संघटक चित्रा परशुराम, आमच्या महिला शाखा उपविभाग प्रमुख सुमनताई सावंत आणि या विभागाचे शाखा समन्वयक गोपाल सुतार असे कार्यकर्ते उपस्थित राहून त्यांच्याबरोबर उपशाखा प्रमुख, शिवसैनिक, गटप्रमुख मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून आज सकाळपासून धूमधडाक्यात या ठिकाणी शिवजयंती साजरी करण्यात आली. आता या ठिकाणी आता भजनाचा तिरंगी सामना या ठिकाणी चालू आहे. त्यापूर्वी छोट्या बालमित्रांचे एक कार्यक्रम घेण्यात आले. अतिशय चांगल्या पद्धतीनं आप्पापाड्यातील जनता या ठिकाणी उपस्थित होती आणि उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत होती. अजून सुद्धा आता वाजले बारा वाजले तरी सुद्धा भजनाच्या कार्यक्रमाला तुम्ही बघा, सर्व पब्लिक मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. खरोखर शिवजयंती साजरी कशा पद्धतीने करावी ही आपल्या विभागातून देखील आपल्या सर्वांना दिसत असेल. कारण का शिवजयंतीचा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेला अशा अनेक गोष्टी त्यांनी ठरवून घेतल्या होत्या आणि त्यांचीच आज जयंती असल्याकारणानं या ठिकाणी आम्ही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.